Kolhapur महापालिका परवाना विभागानं लावलेल्या चुकीच्या तरतुदीमुळे 500 रुपयांची परवाना फी आता 3500 रुपयांवर गेली आहे. अग्निशमन विभागाची फी सुद्धा वाढली आहे. महापालिकेच्या गाळ्यांची आकारणी रेडी रेकनरप्रमाणे केली आहे. यासह विविध प्रश्नांबाबत Kolhapur चेंबर ऑफ कॉमर्सच्या शिष्टमंडळानं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांची भेट घेऊन चर्चा केली. दरम्यान व्यापाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न येत्या 15 दिवसात मार्गी लागू अशी ग्वाही प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी शिष्टमंडळाला दिली. परवाना फी वाढीबाबत Kolhapur महापालिकेनं कोणताच निर्णय घेतलेला नाही. परवाना फी वाढ कमी करावी यासह व्यापाऱ्यांच्या अन्य प्रश्नांबाबत Kolhapur चेंबर ऑफ कॉमर्सच्या शिष्टमंडळानं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांची भेट घेऊन चर्चा केली. अग्निशमन दलानं लादलेला चुकीचा कर दुरुस्त करावा, सॉ मिल धारकांचा प्रॉपर्टी कार्डाचा प्रश्न मार्गी लावावा, ताराबाई रोडवरील बहुमजली पार्किंगची जागा बांधून तयार आहे, त्यामध्ये वाहनं आत येण्याचा मार्ग खुला आहे पण बाहेर जाण्याचा मार्ग बंद आहे, तो खुला करून हे पार्किंग सुरू करावं, तावडे हॉटेल इथलं ट्रक टर्मिनल सुरू करावं अशा मागण्या करण्यात आल्या. दरम्यान व्यापाऱ्यांच्या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय घेऊ असं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. येत्या 15 दिवसात व्यापाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले जातील असंही आश्वासन त्यांनी दिलं. बैठकीला चेंबर्सचे उपाध्यक्ष धनंजय दुग्गे, जयेश ओसवाल, अजित कोठारी, राहुल नष्टे, संपत पाटील, संभाजीराव पोवार, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांच्यासह महापालिका अधिकारी उपस्थित होते.